मराठी चित्रपटसृष्टी एकेकाळी अभिनयानं गाजवणारे दिवंगत अभिनेते रवींद्र महाजनी यांच्या पत्नी माधवी महाजनी यांच्या चौथा अंक या आत्मचरित्राचं प्रकाशन पुण्यात नुकतंच करण्यात आलं. आपल्या आयुष्यातल्या अनेक महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा घेताना माधवी यांनी आपला हा चौथा अंक पूर्ण केला आहे. रवींद्र महाजनी यांचं निधन होण्यापूर्वी काही दिवस आधी या चरित्राचं लेखन पूर्ण झालं होतं. आपल्या कुटुंबापासून वेगळे राहत असलेले रवींद्र यांनी पुन्हा कुटुंबासोबत येऊन राहावं असा आत्मचरित्राचा शेवट माधवी यांना करायचा होता. पण नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. रवींद्र महाजनी यांचं काही महिन्यांपूर्वी तळेगाव दाभाडे इथे त्यांच्या फ्लॅटमध्ये विदारक अवस्थेत निधन झालं. सोशल मीडियावर त्यासंबंधी उलटसुलट चर्चाही झाली. त्याचा महाजनी कुटुंबियांना खूप त्रास झाला. पण त्याही अवस्थेत माधवीताईंनी हे आत्मकथन पूर्ण केलं हे विशेष. त्याबद्दल माधवीताईंनी मनोगत व्यक्त करताना प्रमुख घटनांचा उहापोह केला. माधवी महाजनी यांचं जीवन खूपच नाट्यपूर्ण राहिलंय. त्यामुळे त्यांचे आप्तेष्ट, मित्रमंडळी आणि विशेषतः मुलगा गश्मीर हे नेहमी त्यांना याबाबत लिहिण्याचा आग्रह करत होते. अखेरीस माधवी यांनी आपल्या आयुष्याचा सर्व प्रवास चौथा अंकच्या रूपानं वाचकांसमोर आणला. रवींद्र महाजनी यांच्यासोबत संसार करताना अनेक कटुप्रसंगांना त्यांना सामोरं जावं लागलं. मात्र जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशीच त्यांची भावना असल्याचं त्यांच्या मनोगतातून दिसून आलं. या आत्मचरित्राचं शब्दांकन लेखिका माधुरी तळवलकर यांनी अतिशय साध्या आणि सोप्या भाषेत केलंय. गश्मीर महाजनी यानं प्रस्तावना लिहिली आहे. गश्मीरनं ही प्रस्तावना आणि लहानपणचा एक प्रसंग वाचून दाखवला, त्यावेळी उपस्थितांचे डोळे पाणावले. पुण्यातल्या भांडारकर संस्थेत या पुस्तकाचं प्रकाशन अगदी अनौपचारिक पद्धतीत आणि महाजनी परिवारातल्या जवळच्या व्यक्तींच्या उपस्थितीत करण्यात आलं. प्रकाशन समारंभात यावेळी माधवी यांच्या अगदी जवळच्या मैत्रिणी सुधा ओक, अभिनेत्री भाग्यश्री देसाई आणि लेखिका माधुरी तळवलकर, अंतर्नादच्या वर्षा काळे यांनी माधवी आणि रवींद्र महाजनी यांच्या आठवणींना उजाळा दिला. चौथा अंक या आगळ्या वेगळ्या आत्मचरित्राचं प्रकाशन माधवी महाजनी, मुलगी रश्मी महाजनी, मुलगा गश्मीर महाजनी, सून गौरी, नातू व्योम महाजनी, अमित प्रकाशनचे अमित सातपुते, लेखिका वर्षा काळे यांच्या हस्ते करण्यात आलं.